श्री गणेशाय नमः. श्रीमद् भागवत कथासार स्कंद तिसरा, अध्याय एकोणतीसावा. भक्तीचे मर्म आणि काळाचा महिमा. देवहूती म्हणते, हे प्रभो, या महत्त्वाधिकांचे व प्रकृती पुरुषांचे पारमार्थिक लक्षण सांख्यशास्त्रात सांगितल्याप्रमाणे ज्याच्या योगाने समजले जाते त्याचे मूल भक्तियोग आहे असे सांगतात. त्या भक्तियोगाचे प्रकार आपण मला सविस्तर कथन करा. हे भगवान, पुरुषाला वैराग्य उत्पन्न होणाऱ्या जीवलोकीच्या जन्ममरणरूप अनेक संस्कृती मला सांगा. ज्याच्या भीतीने लोक पुण्यकर्म करीत असतात त्या ईश्वररूप कालाचे स्वरूपही वर्णन करून सांगा. तुम्ही तर या जीवलोकाला जागृत करण्याकरिता योगमार्ग प्रकाशक सूर्यच उदित झाला आहात. मैत्रेय म्हणतात, हे विदुरा, मातेच्या भाषणाचे अभिनंदन करून प्रसन्न झालेला महर्षी कपिल तिला म्हणाला की हा भक्तियोग अनेक मार्गांमुळे अनेक प्रकारचा झाला आहे. कारण पुरुषांचे जे स्वभावरूप गुण आहेत त्यापैकी ज्याचे तो अवलंबन करतो तसा तो तामस, राजस व सात्विक म्हणविला जातो. सर्वांच्या चित्तामध्ये राहणाऱ्या मज पुरुषोत्तमाचेच ठिकाणी केवळ माझे गुणश्रवण केल्यामुळे मनाची एकसारखी निष्काम व भेददर्शनरहित भक्ती हे निर्गुण भक्तियोगाचे लक्षण होय. ह्याच्या योगाने पुरुष संसाराचे उल्लंघन करून माझ्या स्वरूपाप्रत प्राप्त होत असतो. वाऱ्याने येणारा गंध ज्याप्रमाणे स्वस्थानापासून घ्राणेंद्रियाला आकर्षण करीत असतो त्याप्रमाणे योगनिष्ठ व निर्विकार चित्त परमात्म्याला वश करून घेते. सर्व भूतांच्या ठिकाणी सर्वदा स्थित असलेला जो मी भूतात्मा त्या माझी अवज्ञा करून जो पुरुष माझ्या पूजेचे केवळ नाटक करीत असतो तो केवळ भस्मामध्ये हवन करीत असतो असे समजावे. सर्व भूतांच्या ठिकाणी असणारा मी परमेश्वर स्वतःच्या हृदयामध्ये आहे असे अनुभवायला येईपर्यंत पुरुषाने स्वकर्मनिष्ठ राहून प्रतिमादिकांच्या ठिकाणीच माझे पूजन करावे. हे देवहूती, अचेतनापेक्षा सचेतन श्रेष्ठ आणि त्यांच्यापेक्षा श्वासोच्छवास करणारे श्रेष्ठ, त्यांच्यापेक्षा चित्तसंपन्न प्राणी श्रेष्ठ आणि त्यांच्याही पेक्षा ज्ञानसंपन्न प्राणी श्रेष्ठ आहेत. स्पर्शापेक्षा रस जाणणारे, रसापेक्षा गंध जाणणारे व गंधापेक्षा शब्द जाणणारे श्रेष्ठ, त्यांच्याही पेक्षा रूपांचा भेद जाणणारे श्रेष्ठ होत. दात असणाऱ्यांपेक्षा खालीवर दात असणारे, पाय नसणाऱ्यांपेक्षा पुष्कळ पाय असणारे, चतुष्पादापेक्षा द्विपाद श्रेष्ठ होत. द्विपादापेक्षा चार वर्ण श्रेष्ठ व त्यामध्ये ब्राह्मण श्रेष्ठ, ब्राह्मणामध्ये वेदवेत्ता श्रेष्ठ.
त्याच्यापेक्षा अर्थवेत्ता श्रेष्ठ, त्याच्यापेक्षा संशय निरसन करणारा श्रेष्ठ, त्याच्याही पेक्षा स्वकर्म करणारा श्रेष्ठ. निष्काम धर्माचरण करणाऱ्या विरक्तापेक्षा ज्याने आपले सर्वस्व मला अर्पण केले आहे व जो कधी मला सोडून देत नाही तो श्रेष्ठ. हे मनुकन्ये, मी तुला भक्तियोग व अष्टांग योग कथन केले आहेत. कोणत्याही एकाचे अवलंबन केल्याने परमेश्वराची प्राप्ती होत असते. भगवानाच्या दिव्य रूपाला काल असे म्हणतात. तो विष्णू संज्ञक व यज्ञफलदाता काल जगताला स्वाधीन ठेवणाऱ्या ब्रह्मादिकांचाही प्रभू आहे. ह्याला कोणी प्रिय नाही. हा कोणाचा द्वेष करीत नाही व ह्याला बांधवही नाही. हा स्वतः सावध असून बेसावध असलेल्या लोकांमध्ये प्रविष्ट होतो आणि त्यांचा संहार करतो. ह्याच्याच भयाने चरचर सृष्टी कार्यप्रवृत्त राहते. तो नाशक काल वस्तुतः अनादी, अनंत व अविनाशी असून जनांच्या योगाने जनांची उत्पत्ती करीत असतो आणि मृत्यूच्या योगाने अंतकाचाही नाश करीत असतो. श्रीमद भागवतातील तृतीय स्कंदातील एकोणतीसावा अध्याय समाप्त झाला. ओम नमो भगवते वासुदेवाय. जय श्री कृष्णाय नमः.